अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीनं 293वर सन्माननीय सदस्य योगेश सागरजी, दिलीप मामा लांडे, सन्माननीय सदस्य शेखरजी निकम, सन्माननीय सदस्य अमितजी साटम, मुरजीभाई पटेल, सन्मान्य सदस्य सना मलिक, सन्मान्य सदस्य अबू आझमी, सिद्धार्थ शिरोळे, मंगेशजी कुडाळकर, माऊली लटके, ॲडव्होकेट राहुल डिकले, रमेशजी बोरनारे, हिरामण खोसकर, संजयजी केळकर, अमोलजी खताळ, किरणजी लहानमटे, भीमरावजी तापकिरे, सुहासजी बाबर, काशीनाथजी दाते, प्रवीणजी दटके, सुनीलजी प्रभू, अशोकजी पाटील, चेतनजी तुपे, शेखर रईसजी शेख या सर्व सन्माननीय सदस्यांनी आहेत ना, सुनील प्रभू आहेत, वाचलं ना. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी उद्योग विभाग, नगरविकास विभाग, गृहनिर्माण विभाग, मराठी भाषा त्या सगळ्या विभागांवर आपापल्या परीनं आपलं मत प्रदर्शित केलं आणि त्यावर शासनानं कशा पद्धतीनं कार्यवाही करावी त्यासाठी देखील आपलं मत या ठिकाणी प्रदर्शित केलं. आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की अनेक वेळा दावोसच्या दौऱ्याबद्दल फार चर्चा होताना आपल्याला दिसते, पण मला या दावोसच्या दौऱ्याबाबत देखील सांगताना अभिमान आहे की गेली 3 वर्ष सातत्यानं
आता रोहित पाटील आहे ना, मी जाणार आहे तिथं, मी जाणार आहे तिथं.
महाराष्ट्र राज्यामध्ये परकीय गुंतवणूक येण्याचा ओघ हा वाढतोय.
मग आता नाही, हा बोलू.
3 वर्षापूर्वी पहिल्यांदा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दावोसला गेलो, ते सुमारे 1,70,000 कोटीचे आम्ही MOU केले.
आपण काय करू, ते आता पुढचं नाव घे ना, काँग्रेसचं प्रकाशदादांना घेतो.
दुसऱ्या वर्षी सुमारे 7 लाख कोटीचे MOU केले आणि या वर्षी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली 15,72,654 हजार कोटीचे MOU करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. हे MOU केल्यानंतर एक शंका कायमस्वरूपी निर्माण केली गेली की या 3 वर्षामध्ये जे MOU आले त्याची अंमलबजावणी किती झाली. आज सभागृहाच्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला देखील कळणं आवश्यक आहे की ज्यावेळी आपण उद्योग विभागावर किंवा उद्योजकांवर टीका टिप्पणी करतो त्यावेळी त्याचा पूर्ण परिणाम हा उद्योग जगतावर होत असतो.
या वर्षी आम्ही जे MOU केले त्यातल्या 15 MOU ना म्हणजे उद्योजकांना आम्ही लँड अलॉट केलेली आहे. 7 उद्योजकांची जमीन येत्या 15 ते 20 दिवसामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत. 20 उद्योजकांनी आमच्याकडे जमीन मागितली, परंतु त्यांना पसंत नसल्यामुळे पास थ्रू पद्धतीनं 20 उद्योजकांना आम्ही जमीन देण्याची प्रक्रिया काही दिवसामध्ये पूर्ण करतोय. आणि एक खरं आहे की या 46 MOU पैकी 4 MOUंची इनिशियल स्टेजला अजून सुरुवात झालेली नाही. पण मला सांगताना आनंद आहे की देशात महाराष्ट्र राज्य हे MOU झाल्यानंतर अंमलबजावणी करणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे. आपल्या अंमलबजावणीचा पर्सेंटेज हा 85 ते 87% आहे. आज जे आम्ही MOU केले त्या MOU मध्ये गडचिरोलीचा विषय देखील या चर्चेमध्ये घेण्यात आला. गडचिरोली हा स्टील मॅन्युफॅक्चरिंग हब बनतोय. माझ्यापेक्षा अनेक अनुभवी सभासदांना माहिती असेल, विशेषतः नानाभाऊ आपल्याला देखील माहिती आहे की गडचिरोली हा जिल्हा आजपर्यंत आपण नक्षलिस्ट डिस्ट्रिक्ट म्हणून ओळखला जायचा, सांगतो ना, नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा. पण आज या महाराष्ट्रात गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुमारे 1 लाख कोटीची स्टील इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण यशस्वी झालो. त्याच्यामध्ये सुरजागड असेल, लॉइड्स असेल, सुनील जोशी नावाचे एक उद्योजक आहेत त्यांचा प्रकल्प असेल, सज्जन जिंदालांचे 1 लाख कोटीचा प्रकल्प असेल, या सगळ्याला जमीन देण्याची जी कार्यवाही होती ती देखील आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि या स्टील हबमुळं याचा परिणाम चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, या सगळ्या जिल्ह्यांवर होणार आहे. तिथं स्टीलची जी इकोसिस्टीम जनरेट करायची आहे ही करोडो रुपयाची इकोसिस्टीम या सगळ्या जिल्ह्यांमध्ये निर्माण होणार आहे. आणि म्हणून फक्त गडचिरोलीमध्ये उद्योग आले नाहीत तर छत्रपती संभाजीनगरला देखील 60,000 कोटीची ऑटोमोटिव्ह मधली इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आली. मगाशी भास्कर जाधव साहेबांनी कोकणाचा उल्लेख केला. भविष्यामध्ये कोकणातला रायगड जिल्हा हा इंडस्ट्रीयल हब बनत असताना माझ्या तळ कोकणामध्ये देखील ज्या जिल्ह्याचं नेतृत्व अनेक वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता करतोय त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील 30,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट नेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि मागच्या वर्षी ज्या प्रोजेक्टचं आम्ही भूमिपूजन केलं त्या कोका कोलाचं प्रोडक्शन देखील आता महिन्याभरामध्ये सुरू होईल. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल, इथे समान औद्योगिक विकास झाला पाहिजे ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून उद्योग विभाग कार्यरत आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळालंय. नानासाहेब, एकच गोष्ट फक्त मी आपल्या निदर्शनास आणून देतो, राजकारण म्हणून नाही.
आपण 5 वर्षाचा मुख्यमंत्री रोजगार निर्मितीचा जर आलेख बघितला तर या 3 वर्षामध्ये 62,000 नव उद्योजक आपण तयार करू शकलो, 62,000. आणि पूर्वीच्या 3 वर्षामध्ये ते फक्त आपण 10,700 करू शकलो. त्याच्यामुळे कुठचं सरकार कार्यक्षम होतं, कुठचं सरकार कार्यक्षम नव्हतं याच्यावर मला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु 10,000च्या 6 पट उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही 3 वर्षामध्ये यशस्वी झालो आणि ती आकडेवारी आपण कधीच सांगत नाही. आपण अजून एक उपक्रम सुरू केला जिल्ह्याच्या स्तरावर, तो म्हणजे जिल्हा उद्योग परिषद. आपण दावोसला रेड कार्पेट देतो उद्योजकांना, तसं प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक उद्योजक जे आहेत त्यांना रेड कार्पेट देण्याची भूमिका आपण घेतली आणि मागच्या वर्षी त्याच्यातनं 96,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली, या वर्षी 1,25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली. त्याच्यामुळे फक्त उद्योग विभागावर टीका टिप्पणी करून उपयोग नाही. कधीतरी उद्योग विभागानं जे चांगलं काम केलंय, उद्योग विभागाने इतिहासातली चांगली इन्व्हेस्टमेंट जी महाराष्ट्रामध्ये आणली, मग ती देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली असेल, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, अजितदादांच्या नेतृत्वाखाली असेल, याचं देखील मनापासून कौतुक करायला शिकलं पाहिजे. आज आमच्याकडे विश्वकर्मा नावाची योजना आहे ज्याचा उल्लेख या संपूर्ण भाषणांमध्ये झाला. ही विश्वकर्मा देखील योजना देशामध्ये राबवणारं महाराष्ट्र राज्य हे पहिल्या 3 क्रमांकामधलं राज्य आहे.
मी आता प्रकाश दादा सोळंकेंना घेऊ आणि मग मी खाली जातो, मग मी बोलतो त्याच्याऐवजी.
आज मधाचं गाव असेल ही संकल्पना 100 दिवसामध्ये आम्ही अंमलात आणली, त्याच्यासाठी देखील निधी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे उद्योग विभाग आणि त्याच्या अंतर्गत असलेली MIDC, या MIDC मार्फत देखील हजारो एकर जमीन ॲक्विजिशनचा प्रस्ताव आम्ही पुढे आणलाय, जेणेकरून अनेक ठिकाणी MIDC सुरू होतील.
दादांना घेऊ द्या, मग मी बोलतो.
आपण जर छत्रपती संभाजीनगरला गेला आणि ऑरिक्स सिटीमध्ये जर गेला तर ऑरिक्स सिटी आता नव्यानं होणारा म्हसवड कॉरिडॉर असेल किंवा कोकणातला दिघी पोर्ट कॉरिडॉर असेल, हा देखील आपल्या राज्याच्या औद्योगिक क्रांतीमध्ये फार मोठी भर टाकणार आहे. आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या काही सूचना केलेल्या आहेत उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये, त्याच्यामध्ये अजून ज्या काही सूचना आहेत त्या देखील सकारात्मकरित्या आम्ही शासन म्हणून त्याच्याकडे बघू आणि उद्योग विभागाला आणि उद्योजकांना जी काही ताकद द्यायची आहे महाराष्ट्र सरकारमार्फत ती देण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करू. नगर विकास माध्यमातून सुनील प्रभू साहेब असतील, दिलीप लांडे साहेब असतील, मुरजीभाई पटेल असतील आणि मुंबईच्या संदर्भातल्या काही मागण्या या ठिकाणी केल्या. सुनील प्रभू साहेबांनी सांगितले की महानगरपालिका डबघाईला निघालेली आहे, पण माझ्याकडे आकडेवारी आहे. आजपर्यंत सध्याच्या महानगरपालिकेचं या वर्षीचं जे दायित्व आहे ते 2,32,412 कोटी रुपये आहे आणि या वर्षीचं जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये 22% वाढ झालेली आहे आणि 22% वाढ झालेली आहे याचा अर्थ शासनाचं देखील चांगलं लक्ष महानगरपालिकेवर आहे आणि महानगरपालिका देखील मुंबईकरांच्या विकासासाठी अहोरात्र मेहनत करते. कॉन्क्रिटीकरणचा विषय देखील सांगितला. कॉन्क्रीटच्या बाबतीमध्ये राजकारणात मला जायचं नाही, पण 2 वर्षानं मुंबईकर नक्की सांगतील की नानासाहेब आता कुठेही खड्डा पडणार नाही. यासाठी कॉन्क्रिटीकरणाची संकल्पना आम्ही आणली आणि त्या दृष्टिकोनातनं दोन पॅकेजमधनं कामं देखील चालू आहेत. त्याचा उल्लेख पैशासकट मी इथं आता करत नाही, कारण त्याचा अनेक वेळा लक्षवेधीतनं अनेक वेळा पर्यावरणावर परिणाम होणार नाही याची दक्षता देखील मुंबई महानगरपालिकेने घेतलेली आहे. बेस्टच्या बाबतीतला मुद्दा योगेश सागर साहेबांनी या ठिकाणी मांडला. बेस्टला देखील अनेक वेळा ज्यावेळी गरज लागते त्यावेळी फायनान्स करण्याची भूमिका महानगरपालिका घेते आणि या वर्षीसाठी देखील 1000 कोटी रुपये बेस्टसाठी महानगरपालिकेनं दिलेले आहेत. आमच्या मुरजीभाई पटेलनी सांगितलं की त्यांच्याकडे हॉस्पिटलची आवश्यकता आहे, पण सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला तुमच्या मार्फत त्यांना सांगायचं आहे की अंधेरी पूर्व इथे सेवन हिल्स असेल, कूपर हॉस्पिटल असेल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज असेल, सांताक्रूजला वीना देसाई रुग्णालय असेल, असे अनेक रुग्णालय या परिसरामध्ये आहेत. त्याच्यामध्ये अजून आवश्यकता असेल तर ते निर्माण करण्याची भूमिका महानगरपालिका नक्की घेईल. परंतु सद्य परिस्थितीमध्ये एवढी सगळी हॉस्पिटल्स असताना तिथं नव्या हॉस्पिटलची आवश्यकता नाही, परंतु जर आवश्यकता लागली तर नव्यानं करण्याची भूमिका देखील महानगरपालिकेची असणार आहे. योगेश सागर साहेबांनी देखील बेस्टच्या भूमिकेमधली नक्की शासनाचे पैसे किती जाणार आहेत, आजपर्यंत किती पैसे शासनाला म्हणजे महानगरपालिकेनं बेस्टला दिलेत असा देखील प्रश्न उपस्थित केला. तर 11,405 कोटी रुपये आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेनं बेस्टच्या संपूर्ण यंत्रणेसाठी दिलेले आहेत. झोपडपट्टी पुनर्वसन असेल, म्हाडाचे प्रश्न असतील, या सगळ्या बाबतीमध्ये जो मराठी माणूस मुंबई सोडून बाहेर गेलेला आहे त्याला परत आणण्यासाठी महायुतीचं सरकार प्रामाणिकपणानं काम करतंय. गिरणी कामगारांसाठी आम्ही काम करतोय, गिरणी कामगारांची घरं देखील आम्ही बांधून देणार आहोत. बिडी चाळीचा प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोळी बांधव जे खऱ्या अर्थानं मुंबईचे आहेत, मुंबईकर आहेत, त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही ही भूमिका देखील महायुतीच्या सरकारची नक्कीच आहे. त्याच्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमधले ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आवश्यक जर असेल तर सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे वेळोवेळी बैठकांचं आयोजन करतच असतात. परंतु सन्मान्य सदस्यांच्या अजून काही मागण्या असतील तर त्या बैठकींच्या माध्यमातून ते प्रश्न नक्की सुटू शकतात, हा माझ्यासारख्याला विश्वास आहे. नवी मुंबई विमानतळाच्या संदर्भातला प्रश्न आला. नवी मुंबई विमानतळ देखील आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. 95% त्याचं काम पूर्ण झालंय आणि सप्टेंबरपर्यंत पहिला टप्पा नवी मुंबई विमानतळाचा हा पूर्ण होईल अशा पद्धतीची ग्वाही आज या चर्चेच्या निमित्तानं सभागृहाला आणि तिथल्या सगळ्या मंडळींना मी देतो. झोपडपट्टी पुनर्वसन, जसं मी सांगितलं की झोपडपट्टी पुनर्वसनाचे देखील काही नवीन नियम हे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे आलेत. काही क्लस्टरमधले अतिशय चांगले प्रयोग जे आशिया खंडातले चांगले आहेत ते देखील नगर विकास मार्फत आणि म्हाडामार्फत करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर मला एवढंच या चर्चेच्या निमित्तानं सांगायचं की या गृहनिर्माणची जी काही चर्चा झाली किंवा नगर विकासची झाली त्याच्यामध्ये आमदारांनी सांगितलेल्या सगळ्या भूमिका ज्या आहेत या महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं अतिशय महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळं त्यांचा देखील विचार हा सकारात्मक आम्ही करू. अजून एक महत्वाचा मुद्दा, मराठी भाषा. आजपर्यंत मराठी भाषेवर अनेक गोष्टी घडल्या, घडतायत, 2-4 दिवसापूर्वी देखील घडल्या, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आशिषजी, हा मराठी भाषेचा जो मुद्दा आहे त्याचा खरा साक्षीदार मी आहे. मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना केंद्र शासनानं शैक्षणिक धोरण जाहीर केलं 2020. आता हे शैक्षणिक धोरण महाराष्ट्रामध्ये राबवायचं की नाही याच्यासाठी डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी स्थापन केली. त्या कमिटीमध्ये डॉक्टर माशेलकर साहेब एकटे नव्हते, या महाराष्ट्रातली 18 दिग्गज मंडळी होती आणि त्यांनी तो प्रस्ताव 22 फेब्रुवारी 2022 ला कॅबिनेटमध्ये सादर केला. विजय कदम, मी हळूहळूच सांगतोय, पण हळूहळू सांगताना मला डिस्टर्ब करू नका, सगळं सांगतो. 22 फेब्रुवारी 2022 ला हा प्रस्ताव माशेलकर समितीने डॉक्टर सुखदेव सोरादांच्या मार्फत हा कॅबिनेटमध्ये आणला आणि कॅबिनेटमध्ये आम्ही स्वीकारला. तो खरा प्रस्ताव होता उच्च व तंत्रशिक्षण विभागानं निर्माण केलेल्या कमिटीचा, पण त्या कमिटीमध्ये शालेय शिक्षण विभागाचं देखील कामकाज कसं असावं हे अंतर्भूत केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये एक स्पष्ट प्यारा आहे जो पुराव्यानिशी कधीही आपल्याला मिळू शकतो. त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की मराठी भाषा, इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा ही पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना आलीच पाहिजे आणि म्हणून मराठी आणि इंग्रजी बरोबर हिंदी ही सक्तीची झालीच पाहिजे असं त्या स्पष्ट अहवालामध्ये लिहिलेलं आहे. तो आज अहवाल जरी पाहिजे असेल तरी तो माझ्याकडे अहवाल आहे. परंतु त्याच्यानंतर पटलावर आपण
करंट इश्यू आहेत आणि फार त्या हॉट इश्यू आहेत. याच्या संदर्भामध्ये सत्य हे महाराष्ट्राला कळण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे मीडियाच्या माध्यमातून असो, सभागृहाच्या माध्यमातून असो, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असो, जयंतराव बोलू द्या ना. आता आम्ही सिनियर झालोय, आता केस काळे केले म्हणजे आम्ही सिनियर नाही असं नाही, काळे केले ते. त्यामुळे अध्यक्ष महाराज हा अहवाल माननीय मंत्री महोदयांनी सभागृहाचा पटलावर ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यापर्यंत लोकांना सत्य ती माहिती मिळेल. माझी विनंती आहे आपण मंत्री महोदयांना तसे निर्देश द्यावे किंवा मंत्री महोदयांनी तशी घोषणा करावी.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव पटलावर देखील ठेवला जाईल आणि नक्की तो अहवाल काय होता हा सगळ्या 288च्या 288 सभासदांना कळावा म्हणून प्रत्येकाला वैयक्तिक पाठवला देखील जाईल. सांगतो ना, या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र शासनानं एक जबाबदारीनं ट्विट देखील केलेलं आहे. त्या ट्विटमध्ये असं लिहिलेलं आहे की डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल हा आम्ही स्वीकारलेला आहे, तो आम्हाला मान्य आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही शासन म्हणून तातडीनं करणार आहोत. हे ट्विट देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केलं गेलेलं आहे आणि समोर लिहिलेलं आहे मुख्यमंत्री. आता जे महायुतीच्या सरकारवर टीका करतात, जे महायुतीच्या मुख्यमंत्र्यांवर टीका करतात, जे महायुतीच्या उपमुख्यमंत्र्यांवर टीका करतात, त्यांनी सांगितलं पाहिजे की 22 फेब्रुवारी 2022 ला तत्कालीन मुख्यमंत्री कोण होतं आणि हा कोणी स्वीकारला. त्याच्यामुळे त्यावेळी हिंदीची सक्ती चालत होती, परंतु आता या 8 दिवसामध्ये हिंदीची सक्ती चालेनाशी झाली. याचं कारण देखील जनतेला आता कळायला लागलेलं आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी जाणीवपूर्वक याचा उल्लेख केला की जे मराठी भाषा भवन या सगळ्यांनी मिळून रखडत ठेवलेलं होतं त्याला 100 कोटी रुपये देऊन त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. एवढंच नाही तर त्याचं उपकेंद्र ऐरोलीमध्ये ते देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आणि मराठीच्या मुद्द्यावर काही लोक जे राजकारण करतायत त्यांना मला सांगायचं आहे की मराठी वाढवण्यासाठी हे महायुतीचं सरकार नुसतं प्रामाणिकपणानं काम करत नाही, तर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या मराठी भाषेला अभिजात भाषेचा देखील दर्जा मिळालेला आहे. आणि मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ही मराठी भाषा महाराष्ट्रात तर सक्तीची आहेच, प्रत्येकानं तर बोलली पाहिजेच, पण JNU सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. म्हणून दिल्लीला JNU मध्ये देखील मराठी अध्यासन केंद्र करण्याचा निर्णय हा महायुतीच्या सरकारनं घेतलाय, हे देखील मला सांगायचं आहे.
JNUच्याच युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अध्यासन केंद्र सुरू करावं म्हणून 10 कोटी रुपये वर्ग केलेले आहेत. याचा अभ्यास देखील काही लोकांनी केला पाहिजे. आणि एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, तर काश्मीरला देखील मराठी पुस्तकांचं आणि कवितांचं गाव व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि पुढच्या महिन्यात काश्मीरला देखील मराठी पुस्तकांचं आणि मराठी कवितांचं गाव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. विश्व मराठी संमेलन आम्ही करतो. हा नाना भाऊ मला नाना भाऊ मला माहिती आहे काही गोष्टी तुम्हाला सहन होत नाहीत, त्याच्यामुळे हे सगळं चाललंय. पण माझी विनंती आहे की मराठीवर राजकारण करणाऱ्यांना हे देखील सांगा की मराठी भाषेच्या शाळेमध्ये कोण शिकलं आणि मराठी भाषेच्या इंग्रजी भाषेच्या शाळेमध्ये कोण शिकलं याच्यावर मी चर्चा करणार नाही. पण मला जर विचारलं तर मी मात्र ठामपणानं सांगू शकतो की राज्याचा उद्योग मंत्री जरी असलो तरी जिल्हा परिषदेच्याच शाळेमध्ये शिकलो, त्याच्यामुळे माझ्यावर इंग्रजी म्हणून टीका करण्याचा कोणाला अधिकार नाही. आणि नुसती भाषा ही मराठीपुरती मर्यादित राहावी किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहावी म्हणून आम्ही प्रयत्न सुरू केले नाहीत, तर जगाच्या पातळीवर 74 देशामध्ये मराठी बोलली जाते, मराठी भाषिक आहेत. आमची फक्त आजपर्यंत फक्त 17 बृहन मराठी मंडळ आहेत, पण पुढच्या वर्षभरामध्ये जगाच्या पातळीवर 74च्या 74 ठिकाणी जगभरामध्ये बृहन मराठी मंडळ करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. हे खऱ्या अर्थानं मराठीसाठीचं काम आहे. साहित्यिकांना जे पाहिजे होतं देण्याचं काम आम्ही केलं. यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक अनुवाद समिती केली होती, त्याच्यानंतर अनेक साहित्यिकांनी मागणी केली, परंतु ती परत निर्माण होऊ शकली नाही. मराठी भाषेच्या उन्नतीसाठी, मराठी भाषा आहे त्याच्यापेक्षा अजून जगामध्ये पोहोचण्यासाठी मराठी अनुदान मंडळ देखील निर्माण करण्याचा निर्णय मराठी भाषेनं घेतलाय. हे देखील मराठीसाठी भांडणाऱ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मराठी आमची देखील मायबोली आहे, मराठी आमची देखील मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं मराठी बोलली पाहिजे ही भूमिका आहे. पण मला एक मंत्री म्हणून सांगायचं आहे की हिंदी महायुतीच्या सरकारनं कधीही सक्तीची केलेली नव्हती, कधी अनिवार्य केलेली नव्हती, परंतु याचं सगळं राजकारण करण्यात आलं, हे देखील मला इथं नमूद केलं पाहिजे. आणि म्हणून मराठी भाषेच्या निमित्तानं मी एवढंच या ठिकाणी सांगेन की मराठी भाषेचा मंत्री म्हणून जे आम्हाला बजेट मागच्या वर्षीपर्यंत मिळत होतं त्याच्यामध्ये देखील आता दाम दुप्पट वाढ झालेली आहे. आणि अजून कोणाला जर माहिती नसेल तर अजून एक मुद्दा सांगतो की मराठी बरोबर प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. प्राकृतला देखील, जी प्राकृत ही देखील मराठी म्हणजे महाराष्ट्राचीच आहे. आणि म्हणून ज्यावेळी आम्ही केंद्र शासनाला विनंती केली की मराठी भाषेच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी तुम्ही ज्यावेळी आम्हाला पैसे देणार आहेत ते प्राकृतसाठी देखील आम्हाला पैसे द्यावे, आणि ते देखील केंद्र शासनानं मान्य केलं. ही देखील नोंद काही लोकांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून 293 वर जी जी काही चर्चा झाली ते माझ्या विभागाचे खुलासे मी या ठिकाणी केलेले आहेत. ज्यांच्या बाबतीत खुलासे करायचे राहिलेले आहेत त्यांना आम्ही पत्रानं उत्तर देऊ. परंतु महायुतीचं सरकार प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जाऊन काम करतंय आणि रेकॉर्ड ब्रेक काम करण्याची महायुती सरकारची भूमिका आहे.
मंत्री महोदय.